Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. हिंगणघाट येथे मंजूर झालेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयसाठी आजी माजी आमदारामध्ये वर्चस्वाची लढाई. हिंगणघाट येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी शासनाने मंजुरी दिली, पण अजूनपर्यंत जागा निश्चित झाली नाही. त्यात शासकीय मेडिकल कॉलेज संघर्ष समितीने वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालय परिसरात असलेल्या शासकीय जागेवर उभारावे अशी भूमिका घेतली.
चारशे तीस बेडचा जो दवाखाना आहे त्याची पूर्ण मंजुरी प्राप्त झालेली आहे. त्याचं इस्टिमेट
त्यामुळे विद्यमान आमदार समीर कुणावर आणि माजी आमदार राजू तीमांडे यांच्यात चांगलाच करगीतुरा रंगला आहे.
तीस एकर वीस एकर तीस एकर चाळीस एकर तर त्या जागेमध्ये मेडिकल कॉलेज व्हायलाच पाहिजे. तीस एकर वीस वीस एकर तीस एकर चाळीस एकर तर त्या जागेमध्ये मेडिकल कॉलेज व्हायलाच पाहिजे. आणि संघर्ष समितीनं हा उठाव याच्यासाठी केला की यंत्रणेला, अधिकारी यंत्रणेला पकडून नऊ एकर जागा शिल्लक आहे हे ते दबावाखाली दाखवू लागले, हे चूक आहे. आम्ही त्यांच्यावर सुद्धा एन्क्वायरी कशी होईल, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करेल होईल. आता मुंबईत जाऊन आम्ही तो कारवाई करणार आहोत.
त्याचा मी सन्मान करतो. संघर्ष समितीचा मी सुरुवातीला जी बनली होती त्याचा मी सन्मान करतो. याच्यामध्ये शहरातले सर्व डॉक्टर्स होते, याच्यामध्ये वकील साहेब होते, याच्यातले विद्यार्थी होते, याचा सर् सर्वांनी मिळून संघर्ष समिती बनवली आणि याचे जनक राजेंद्रबाबू डागा हे आहे हिंगणघाटमध्ये संघर्ष समिती. पण नंतर कालांतराने याच्यामध्ये राजकारण सुरू झालं आणि नुसतं आमदाराच्या विरोधामध्ये या संघर्ष समितीने त्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अनेक लोक या संघर्ष समितीमधून बाहेर पडले. त्यांनाही सत्य दिसत आहे, पण काही लोकांनी राजकीय उद्दिष्ट समोर डोळ्यासमोर ठेवून या संघर्ष समितीचा जो वापर चालवलेला आहे हे चुकीचं आहे. हे दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे संघर्ष समिती जी सुरुवातीला होती, त्यांनी जेव्हा सुरुवातीला मागणी केली ती योग्यच होती, त्यामुळे त्याचा सन्मान तर मी करतोच, पण आता हे जे राजकारण सुरू आहे हे काय बरोबर नाही.
ठीक आहे.
ते वेळाची जागा त्यांनी दान केलं करण्याचं कबूल केलं होतं आणि दान देण्याचं कबूल केलं होतं, त्यांनी पत्र दिलं होतं, ते शासनाकडे ते पत्र गेलं पण ते मंजूर झालं नव्हतं. त्यामुळे विनाकारण त्या जागेचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यांनी जे म्हटलं की आमदार साहेबांनी ती जागा घेतली, मी त्यांना आठ दिवसापूर्वीच त्यांना मी सांगितलेलं आहे, राजू तीमांडे आणि अतुल वांदिले या दोघांनाही माझं म्हणणं आहे की तुम्ही त्या जागेबद्दल जो माझ्यावर खोटा आरोप केलेला आहे याच्याबद्दल सात दिवसामध्ये माफी मागा, जाहीर माफी मागा किंवा या संदर्भातले कागदपत्र दाखवा पार्टनरशिपचे. जर हे जर केले नाही तर मी तुमच्यावर मानहानीचा खटला दाखल करणार आहे. या संदर्भामध्ये माझी कारवाई सुरू आहे.
चारशे तीस बेडचा जो दवाखाना आहे त्याची पूर्ण मंजुरी प्राप्त झालेली आहे. त्याचं इस्टिमेट, त्याचं जे काही नकाशे याला सरकारकडे पाठवले त्याला मंजुरी मिळालेली आहे. आता जे बजेट झालं त्या बजेटमध्ये त्या चारशे तीस खाटाच्या दवाखान्यासाठी एकशे एकावन्न कोटी रुपये सरकारने आता त्याला मंजूर केलेले आहे. त्यामुळे त्याची प्रोसेस चालू आहे. लवकरच त्याचं टेंडर होऊन त्याचं काम मार्गी लागेल, यात काही शंका नाही. आणि त्याच्या इव्हन त्याच्यावरती जो स्टाफ असतो त्या स्टाफची सुद्धा जी आर निघालेला आहे की ज्या ठिकाणी जे अपॉइंटमेंट करायचे आहे त्या अपॉइंटमेंट ज्या नोकर भरती आहे त्या नोकर भरतीला सुद्धा सरकारने मान्यता दिलेली आहे.